आज आपण Nilp portal या ठिकाणी N L P portal या ठिकाणी मी क्लिक करतो. आज आपण या ठिकाणी N L P पोर्टलवर बी ओ लॉगिनवरून केंद्रप्रमुखाशी जोडणं, केंद्रप्रमुख लॉगिनवरून सर्व मुख्याध्यापकाला त्या केंद्रातील मुख्याध्यापकाला जोडणे आणि मुख्या मुख्याध्यापकांनी आपल्या शाळेतील शिक्षकांना जोडणे, या गोष्टी यावर्षीपासून थोड्या नवीन बदल झालेल्या आहेत. त्यामध्ये आपण जर आपण जर पहिल्यांदा काम करत असाल N L P पोर्टलवर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकावा लागते, या ठिकाणी पासवर्ड टाकावा लागते. पण पहिल्यांदा तुम्ही करायचं असाल तर या ठिकाणी फॉर फॉरगट पासवर्ड करा. फॉरगट पासवर्डला या ठिकाणी आपण जर क्लिक केलं तर त्या ठिकाणी एक बारकोड येतं. मग ते बारकोड आपल्याला मी या ठिकाणी अगोदर करेल आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की या ठिकाणी फॉरगट पासवर्डला जर तुम्ही क्लिक केलं तर त्या ठिकाणी आपल्याला एक बारकोड येतं आणि तो बारकोड आपल्याला Google Antheticator एक दुसऱ्या मोबाईलवर आपल्याला Google Antheticator हे ॲप्स घ्यावं लागेल आणि तो स्कॅन करावा लागेल आणि जो सहा अंकी येतो तो सहा अंकी त्यामध्ये टाकावा लागेल आणि न्यू पासवर्ड आपल्याला बनवावा लागेल. त्या ठिकाणी न्यू पासवर्ड क्रिएट करायचा, जो जुना पासवर्ड तो टाकायचा आणि परत न्यू पासवर्ड क्रिएट करायचा आणि लॉग इन व्हायचं. परत या ठिकाणी मी आता येतो. मात्र आपण परत जर लॉग इन करायला गेलो, आता या ठिकाणी मी केंद्रप्रमुख लॉग इन करणार आहेत. केंद्रप्रमुख लॉग इन जर तुम्ही गेलात त्या ठिकाणी मोबाईल नंबर टाकावा लागते. या ठिकाणी मोबाईल नंबर घेतो मी. या ठिकाणी पासवर्ड या ठिकाणी पासवर्ड चेंज करतो, म्हणजे मी पासवर्ड टाकतो. या ठिकाणी ठिकाणी कॅप्चा टाकतो. मी या Google Antheticator म्हणजे तो स्कॅन करायचा असतो, ही गोष्ट मी केलेली आहे. पण परत मला जर लॉग इन व्हायचं असेल तर परत या ठिकाणी तसं करायला लागतो. आणि ज्या जिथून आपण Google Authenticator करून आपण जर ते सहा अंकी बारकोडवरून सहा अंकी घेतले असेल परत त्या Google Authenticatorवर तो मेसेज जात असतो. एकदा आपण लॉग इन झाल्यानंतर परत जर लॉग इन व्हायचं असेल तर परत त्याला तो मेसेज त्या व्यक्तीला तो Google Authenticator ॲप्सवर तो मेसेज जात असतो. या ठिकाणी पहा, मी तुम्हाला करून दाखवतो. आणि या ठिकाणी मी लॉग इन होतो. जसं लॉग इन झालं तसं त्या ठिकाणी मला परत त्या ठिकाणी कोड टाकावा लागेल. त्या ठिकाणी मला पासवर्ड बनव. आता या ठिकाणी बघा, परत हा Google Authenticatorवर त्या ठिकाणी Google Google Authenticator ॲप्सवर त्या ठिकाणी कोड गेलेला आहे. आता याला मी या ठिकाणी क्लिक करतो आणि सरांना फो फोन लावतो आणि त्यांच्याकडून याचं कोड मागून घेतो.
आता मी सेम प्रोसिजर असते, बी ओ लॉग इनवरून केंद्रप्रमुखाला जोडणे, केंद्रप्रमुख लॉग इनवरून सर्व केंद्रातील मुख्याध्यापकांना जोडणे आणि मुख्याध्यापकांना आपल्या केंद्रात आपल्या शाळेतील शिक्षक जोडणे, सेम प्रोसिजर आहे. या ठिकाणी प्रोसिजर ही प्रोसिजर सारखी आहे, मात्र आपल्याला ज्यावेळेस आपण एंट्री करतो त्यावेळेस Google Antheticatorचा वापर करून त्याला आपल्याला ओपन करावं लागते. या ठिकाणी नाव, mobile number, email I D आणि डिझायनेशन. आता मी या ठिकाणी केंद्रप्रमुख लॉग इन म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. तर मला फक्त आमच्या केंद्रातील जे आमच्या केंद्रातील एच एम आहे ते यांना फक्त मला अपडेट करायचं या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी मी जे या ठिकाणी कॅन्सल करतो. आणि या ठिकाणी हा सर्च बार आहे बघा, हा तुम्हाला सर्च बार दिसतो. या सर्च बारमध्ये फक्त या ठिकाणी ज्या हेडमास्टर ज्या शाळेचा आपण अपडेट करणार आहोत त्या ठिकाणी फक्त मोबाईल नंबर टाकतो. या ठिकाणी मी एक करून दाखवतो बघा तुम्हाला. या ठिकाणी फक्त मोबाईल नंबर टाईप करा, ते तुम्हाला या ठिकाणी दिसते बघा. आणि या ठिकाणी हे जे सर्च बार दिसते त्याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की या ठिकाणी त्या शाळेची पूर्ण माहिती येऊन जाते, कारण हे आपण मागच्या वर्षी केलेलं काम आहे, फक्त यावर्षी आपल्याला अपडेट करायचे आहे आणि काही बदलायचं असेल तर या ठिकाणी ॲड युजर ॲड करून त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण नवीन देखील या ठिकाणी मुख्याध्यापक ॲड करू शकतो. आता मला फक्त अपडेट करायचं आहे, मला फक्त केंद्रप्रमुख लॉग इन अपडेट करायचं आहे. ही माहिती पूर्ण आहे, बरोबर आहे. आता मला फक्त अपडेट करायचं आहे. ही हे जगा पेन्सिल दिसतं बघा, हे जे ॲक्शन आहे, ॲक्शनच्या खाली ही जी पेन्सिल दिसते या पेन्सिलला फक्त क्लिक करा. क्लिक केलं की सर्व माहिती त्या मुख्याध्यापकाची या ठिकाणी येऊन जाते. तुम्ही पाहू शकता ही सर्व माहिती या ठिकाणी मुख्याध्यापकाची आलेली आहेत. आता मला या ठिकाणी स्कूलचं नाव टाकायचं किंवा you dice code टाकायचं. मला you dice code माहीत आहे म्हणून मी या ठिकाणी युजर you dice code टाकतो, किंवा स्कूल सिलेक्ट केलं तरी स्कूलचं त्या ठिकाणी नाव येत असतं. You dice number टाकतो आणि या ठिकाणी हा जो सर्च बार आहे या सर्चला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केलं की या ठिकाणी सर्व ही माहिती फिलअप होते बघा. ही सर्व माहिती या ठिकाणी फिलअप होते. ही सर्व माहिती फिलअप झाली की या ठिकाणी फक्त आपल्याला या ठिकाणी अपडेट करायचं आहे. असं प्रत्येक केंद्रप्रमुख साहेबांना आपल्या केंद्रातील सर्व शाळांचं सर्व मुख्याध्यापकाचं अपडेट करावं लागणार. या ठिकाणी मी अपडेट बटनला या ठिकाणी मी क्लिक करतो.
आलेले युजर अपडेट सक्सेसफुली असं खाली लिहून आलेलं असतं. तुम्ही पाहिलं, अपडेट केलं. आता या ठिकाणी असं एक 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 अपडेट करत जायचं. गुगल अँथेटिकेटरचं ॲप्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.